जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
लातूरमध्ये 50 रुपयासाठी एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. लातूर शहरातल्या म्हाडा कॉलनी येथे ही घटना घडली. पानटपरी चालकाने उधारीचे पैसे मागितले, यावरून भयंकर वाद झाला. या वादातून पानटपरी चालकाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. तर हा चाकू हल्ल्यात तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी दोघांविरोधात लातूर पोलिसात गुन्हा दाखल केला असून दोन्ही आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार 50 रुपयाची उधारी मागितली म्हणून लातूरमध्ये एकाची चाकूने भोसकून हत्या करण्यात आली. लातूर शहरातल्या म्हाडा कॉलनी येथे पानटपरी चालकाने उधारी मागितली, यावरून सुरुवातीला किरकोळ वाद झाला आणि या वादातून टपरी चालक गणेश सूर्यवंशी वय वर्ष 38 याची चाकूने भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. तर इतर तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी आरोपी शहजाद शेख आणि अब्बास शेख यांच्या विरोधात लातूरच्या विवेकानंद पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. पानटपरी चालकाच्या हत्येची ही घटना सोमवारी रात्री 10 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास घडली आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून राजू दासराव साळुंके वय वर्ष 35 राहणार म्हाडा कॉलनी बाबळगाव रोड लातूर यांनी फिर्यादीत म्हटले आहे की लातूरमधील म्हाडा कॉलनीत रस्त्यालगत गणेश सूर्यवंशी यांची पानटपरी आहे. याच परिसरामध्ये राहणाऱ्या एकाकडे पानटपरीची 50 रुपयांची उधारी होती. उधारीवरून शेख अब्बास आणि शेख शहजाद दोघेही राहणार म्हाडा कॉलनी यांनी देवीदास गायकवाड यांचा मुलगा बालाजी याच्या टपरीवर वाद घातला होता आणि धमकी दिली होती. पोलिसांनी पुढे सांगितले की याचा जाब विचारण्यासाठी गेलेल्या नातेवाईकांवर दोघांनी धारदार शस्त्र आणि सुरा कोयत्याने हल्ला केला. यात गणेश सूर्यवंशी याचा मृत्यू झाला तर इतर तिघे जण जखमी झाले. जखमींची प्रकृती गंभीर असून उधारीवरून आरोपी आणि पानटपरी चालकात वाद झाला. नातेवाईकांसोबत गेलेल्या गणेश सूर्यवंशीला मात्र आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान जानेवारी ते मे 2025 या 5 महिन्यात क्षुल्लक कारणावरून लातूर जिल्ह्यात 15 खुनाच्या घटना घडल्या असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.